सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या एकूण 102 जागांसाठी ही निवडणूक होणार असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागलं आहे.
मी गेल्या 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी 25 वर्ष झालं, म्हणजे 5 टर्म मी निवडून आलो, एकदाही पडलेलं नाही आहे. सर्वाधिक मतानं मी 3 वेळा आलो, 2 वेळा कमी मतानं म्हणजे मी 700-800 मतानं आलो. परंतु यावेळी मला विषबाधा झाल्यामुळं गेल्या 9 वर्षापासून मी थोडं दुःखात होतो, पण आता थोडं थोडं चालायचा प्रयत्न करायला लागलो. त्यामुळं मी आज फॉर्म या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मला भारतीय जनता पार्टीचं उमेदवारी मिळावं. मी सोलापूर शहरामध्ये प्रभाग 3 असू दे किंवा पहिल्यांदा 59 असू दे किंवा नंतर 12 असू दे, 6 असू दे, 3 असू दे, त्या त्यावेळी भरपूर काम केलेलं आहे. त्या कामाच्या पोचपावती मला आमचे मतदार देणार आहे. माझ्यासारख्या चांगल्या 5-5 वेळा निवडून आलेला नगरसेवकाला उमेदवारी मिळावं म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठांना विनंती केलेला आहे.
मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 5 मधून मी असेल, माझ्या सहकारी मंदाकिनीताई तोडकरी असेल, त्याचबरोबर आमचे सहकारी नागनाथ मेंबर क्षीरसागर असतील, त्याचबरोबर आमची वैष्णवी डोईफोडे असेल, संकेत क्षीरसागर असेल, त्याचबरोबर सुभाष मामा डांगे असतील आणि सुप्रिया कोलार, अशा सर्वांनीच आम्ही भारतीय जनता पार्टीकडे इच्छुकाचा फॉर्म मागणी केलेला आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी सुद्धा फॉर्मची विक्री सुरू झालेली आहे आणि आम्ही प्रत्येकाने या ठिकाणी आज फॉर्म घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्हाला लोकांच्या, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या सहकार्य कामाच्या स्वरूपाने आम्ही लोकांच्या वारंवार आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेत असतो आणि त्याच माध्यमातून आम्ही लोकांना सुद्धा आम्हाला जर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर आम्ही लोकांच्या समोर आमच्या कामाचा लेखाजोखा घेऊन आम्ही परत एकदा मतं मागण्यासाठी जनतेकडे आणि मतदाराकडे जाऊ.
उम्मीदवार बोलकर फॉर्म भरा हूँ. आज नाम निर्देशन फॉर्म लिया हुआ हूँ. पिछले मैं 15 से 20 सालों से समाज सेवा, लोगों के सुख दुख में जाना, हर एक एजुकेशन फील्ड रहते, मेडिकल फील्ड रहते, हर एक समाज को लेकर चलना मेरा काम है. वहाँ की जनता, हर एक जनता जानती है. हम सोलापुर शहर से रहते, हर एक हमारे भारत नगर, कुर्बान हुसैन नगर, मार्कंडे नगर, मुमताज़ नगर, सतपुर रोड, इंदिरा नगर, जितना भी प्रभाग है वो प्रभाग के अंदर हमारा जनसंपर्क अच्छा है, लोगों के साथ में हमारे कांटेक्ट अच्छे हैं और इंशाल्लाह हम इस बार दमखम के साथ MIM की पूरी टीम वहाँ पर उतरेगी. मैं इतना कहता हूँ, मेरे दो अल्फाज.
उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी सोलापुरातील नाथकोट मैदान येथे व्यवस्था करण्यात आली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी प्रशासनाच्या तयारीचा आढावा BR news चॅनलने घेतला. आगामी काही दिवसात विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारांची नावे जाहीर होणार असून सोलापूर महापालिका निवडणुकीची राजकीय रणधुमाळी अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.